Belgaum सीमा भागातील मराठी भाषिकांवर होत असलेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. समितीने ऑगस्ट महिन्यामध्ये बेळगाव येथे मोठ्या प्रमाणावर भगवे वादळ उठवणार असल्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीची आज सोमवारी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत सीमा भागातील मराठी माणसांच्या भाषिक हक्कांवर होत असलेल्या अन्यायावर जोरदार निषेध नोंदवण्यात आला. कर्नाटक प्रशासनाने सुरू केलेल्या कन्नड सक्तीच्या पार्श्वभूमीवरच समितीने ऑगस्ट महिन्यात बेळगाव येथे चलो जिल्हाधिकारी कार्यालय नावाखाली भव्य महामोर्चा काढला जाणार आहे. पुढील 2 दिवसातच जिल्हाधिकाऱ्यांना मराठी भाषेसंदर्भातील गळचेपी थांबवण्याची मागणी करणारे निवेदन देण्यात येणार आहे. कोल्हापूर येथे सीमा तज्ज्ञांचा सत्कार करून या संदर्भात आवाज उठवण्याची मागणी केली जाणार आहे. त्याचबरोबर बेळगावातील मराठी वकील संघटनेच्या वतीने आक्रमकपणे कोर्टात धाव घेऊन मराठी भाषिकांवर होत असलेली भाषिक गळचेपी थांबवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी लवकरच बैठक घेऊन सीमाप्रश्नी सर्वोच्च न्यायालयातील खटल्याला चालना मिळावी यासाठी राज्य शासनाकडून पुरेसा दबाव आणि सक्रियता असावी याची मागणी करण्यात येणार आहे, असे बैठकीत महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते माजी आमदार मनोहर किणेकर, मालोजी अष्टेकर यांनी मराठी भाषिकांच्या भावना व्यक्त केल्या.
मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीमध्ये आज काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. गेले महिना 2 महिन्यामध्ये बेळगावमध्ये कन्नड सक्तीचं जे वातावरण प्रशासन निर्माण करत आहे, महानगरपालिकेमध्ये सर्व इंग्लिश आणखी मराठी बोर्ड काढून फक्त कन्नडी बोर्ड तिथं लावण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं DCना निवेदन देऊन आम्ही कर्नाटकामध्ये मायनॉरिटीमध्ये असलो तरी बेळगाव जिल्ह्यामध्ये 15%पेक्षा जास्त आहोत आणि त्यामुळं तुम्हाला कानडीबरोबर मराठीही इथं द्यायला पाहिजे याची जाणीव करून देण्यासाठी 20 तारखेनंतर शिष्टमंडळ DCला भेटून निवेदन देणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरला जाऊन तज्ज्ञ समितीचे सदस्य श्रीमान प्रतापराव जाधव, अध्यक्ष धैर्यशील माने, सहअध्यक्ष महाडिक यांना भेटून लवकरात लवकर सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू होईल या दृष्टीनं प्रयत्न करण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. त्याचबरोबर बेळगावात एखादा कन्नड सक्तीविरोधी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोर्चा काढायचं हेही या ठिकाणी ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे घटक समितीच्या बैठका घेऊन तो मोर्चा यशस्वी करण्याबद्दल कारवाई करण्यात येईल. तसेच सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्या केसच्या अनुषंगानं लवकरात लवकर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना वकिलांच्या बरोबर चर्चा करून लवकर केस निकालात लावून घेण्यासाठी विनंती करायचं. अशा प्रकारे एकंदरीत 3-4 निर्णय या आजच्या बैठकीत घेण्यात आलेले आहेत आणि ते निर्णय अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
आजच्या बैठकीसंदर्भात काय निर्णय झाले?
कर्नाटक सरकारच्या या सीमा भागातील मराठी नागरिकावर सर्व स्तरावर जी कन्नड सक्ती चालू झालेली आहे, या संदर्भात आजच्या मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत सभासदांनी आपापले विचार व्यक्त केले. प्रामुख्यानं या सीमा भागामध्ये मराठी भाषिक जनता मोठ्या संख्येनं असतानासुद्धा त्यांच्या भाषेवर जो अन्याय कर्नाटक सरकारकडून होत आहे त्या विरोधामध्ये लवकरात लवकर बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्याची भेट घेऊन त्यांना या सर्व गोष्टींची कल्पना द्यावी अशा प्रकारचे विचार अनेक सभासदांनी मांडले. याचवेळी काही सभासदांनी असे विचार मांडले की कर्नाटक सरकार हे चारी बाजूनं आता आपल्याला कन्नड सक्तीनं आवळत चाललेलं आहे, तेव्हा या संदर्भामध्ये आमच्या बेळगावचे जे मराठी भाषिक वकील आहेत त्या वकिलांनी अत्यंत समर्थपणे मराठी भाषिकाची बाजू मांडण्यासाठी याचा अभ्यास करावा आणि कर्नाटक सरकारच्या विरोधामध्ये काय करता येईल या संदर्भात लवकरात लवकर विचार करून मध्यवर्ती समितीच्या बैठकीमध्ये त्याचा आढावा घ्यावा. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती या संदर्भात वकिलांना जी हवी मदत आहे ती सगळी करण्यासाठी तयार आहे अशा प्रकारचे मत आजच्या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आलं. आजच्या बैठकीमध्ये असंही ठरवण्यात आलं की तज्ज्ञ समिती यांच्यावर जे सभासद निवडून आलेले आहेत त्यांना भेटून लवकरात लवकर तज्ज्ञ समितीची बैठक आयोजित करून महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न कशा प्रकारे लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावर येईल यासाठी त्यांना भेटायचं. त्याचप्रमाणे आजच्या या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे एक तज्ज्ञ वकील श्री उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतींनी खासदार म्हणून नेमणूक केलेली आहे, तेव्हा या आमच्या प्रश्नासाठी त्यांची कायदेशीर मदत काय होते का या संदर्भात विचार करून त्यांना देखील या प्रश्नासाठी उद्युक्त करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत अशा प्रकारची विचार वकील या बैठकीमध्ये आज मांडण्यात आलेले आहेत.
या अगोदर सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन दिलं होतं, मात्र प्रामुख्यानं कुठंतरी अजूनपर्यंत तुम्हाला अशा वाटते का या संदर्भात?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला भेटायचं होतं, परंतु काय झालं, आम्ही मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं वेळ जाहीर केली, त्यामुळे ते थोडेसे नर्वस झाले आणि त्यावेळेस दुर्दैवानं कर्नाटक सरकारचं अधिवेशन बेळगावमध्ये सुरू झाल्यामुळे त्यांनी आम्हाला भेट घेण्याचं टाळलं. आत्ता मात्र ठरवून भेट घेऊन त्यांच्याबरोबर या विषयाची नक्की आम्ही चर्चा करू असा आम्हाला विश्वास आहे.
सर, तज्ज्ञ समितीची भेट कधी घेणार आहे तुम्ही?
तज्ज्ञ समितीची बैठक जी आहे ती तज्ज्ञ समितीच्या सभासदांची बैठक असते. तिथं आम्ही जाऊन आमचे जे प्रतिनिधी नेमलेले आहेत ते प्रतिनिधी काय बाजू त्यांनी मांडावी हे आम्ही त्यांना सांगेन आणि आमचे प्रतिनिधी निश्चितपणे त्या तज्ज्ञ समितीच्या बैठकीत आपले विचार मांडून समन्वयक मंत्र्याशी संपर्क साधून मुख्यमंत्र्याशी संपर्क साधून या प्रश्नाला लवकरात लवकर चालना देतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, मोर्चा कधी निघणार आहे आणि कुठं निघणार आहे?
त्याच्या संदर्भामध्ये आमच्या मध्यवर्तींना आम्हाला आदेश दिलेला आहे की स्थानिक समित्यांची बैठक घेऊन कार्यकर्त्यांना याची माहिती द्यावी आणि लवकरात लवकर हा मोर्चा आयोजित करावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे. कारण मोर्चा म्हटल्यानंतर लोक तयार करणं हेही महत्त्वाचं आहे.
नाही, उज्ज्वल निकम राष्ट्रपती नियुक्त झाले की या संदर्भात तुमचं त्यांच्याशी?
झालं सांगितलं.
उज्ज्वल निकम ज्यावेळी येळ्ळूर गावामध्ये आले होते त्यावेळी येळ्ळूरच्या साहित्य संमेलनात भाषण करताना त्यांनी सांगितलेलं होतं की बेळगाव कर्नाटक सीमा प्रश्न जो आहे त्या प्रश्नामध्ये मला जे काय करता येईल ते मी करेन.
नमस्कार, हात दुखला आमचा.
तेव्हा त्याची त्यांना आठवण देऊन या प्रश्नासाठी त्यांनी प्रसंगी आमच्या भारताचे पंतप्रधान मोदीजी यांचे त्यांचे जवळचे निकटचे संबंध असल्यामुळे या संबंधात त्यांनी कल्पना द्यावी यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू, इतकंच मी तुम्हाला सांगतो.
ठीक आहे.
यावेळी रणजित चव्हाण पाटील, RM Chougule यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.